नमस्कार, मी वैशाली, vaishalikirans kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी ओल्या बोंबीलचे भजे बनविणार आहे. तुमच्या पण तोंडाला पाणी सुटलं असेलच ना? लगेच सुरुवात करूया. इथे मी 4 ओले बोंबील घेतले आहे आणि त्याचे 2-2 इंचाचे तुकडे करून घेतले आहे. तसंच याला अशा प्रकारे मध्यभागी कट करून घ्यायचे आहे. आता इथे मी एका बाउलमध्ये 2 टेबलस्पून चनापीठ घेते. आता इथे मी 4च ओले बोंबील घेतले आहे म्हणून मी कमी बॅटर बनविणार आहे. तर तुम्ही जसे बोंबील घेणार असाल त्याप्रमाणे बॅटर बनवा. तर इथे मी 2 टेबलस्पून चनापीठ घेतलं आणि त्यामध्ये 1 टेबलस्पून तांदळाचे पीठ घेतले आहे. तांदळाच्या पिठामुळे भजे कुरकुरीत होतात. तसंच त्यामध्ये पाव टीस्पून हळद घालायची आहे. 1 टीस्पून मी धने पावडर घातली आहे. 1 टीस्पून लाल तिखट घातले आहे. इथे मी काश्मीरी लाल तिखट वापरले आहे आणि 1 बारीक चिरलेली मिरची टाकली आहे. तुम्ही तुमच्या तिखटाप्रमाणे लाल तिखट आणि मिरची टाकू शकतात. आता यामध्ये 1 टेबलस्पून लसूण आल्याची पेस्ट घालायची आहे. तसंच आता याच्यामध्ये मी 1 टीस्पून आगरी मसाला टाकला आहे. तुम्ही दुसरा गरम मसालासुद्धा टाकला तरी चालेल. आता याच्यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि हे सगळ्यात पहिले सगळं मिक्स करून घेते मी. मिक्स करून झाल्यावर त्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून मिक्स करून घ्यायचं आहे. एकदम पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता तर हे भज्याचं बॅटर तयार झालेलं आहे. अशा प्रकारे मी घट्टसर बनवलं आहे हे भज्याचं बॅटर. आता इथे एका ठिकाणी एका साईडला मी कढईमध्ये तेल तपवायला ठेवलेलं आहे. आता कढईमध्ये तेल हे मीडियम फ्लेमवर ठेवलेलं आहे. तोपर्यंत आता इथे मी जे बोंबील आहे ते बोंबीलला ह्या बेसनाने म्हणजे बेसनाच्या बॅटरने कोट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे मी हे कोट करून घेते आणि ह्या तेलामध्ये सोडायचं आहे. मीडियम फ्लेमवर हे बोंबलाचे भजे तळून घ्यायचे आहे. अशा प्रकारे मी हे सगळे बोंबील भज्याच्या बॅटरमध्ये घालून तळून घेणार आहे. तुम्ही बघू शकतात मस्तपैकी हे तळले जात आहेत. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची म्हणजे हे भजे कुरकुरीत होतात. तर इथे हे भजे तळून झालेले आहे.
आता तुम्ही बघू शकता हे भजे आपले इथे तळून झालेले आहे. हे मी काढून घेते एका प्लेटमध्ये. अशा प्रकारे मी हे सगळे भजे तळून घेतले. तर इथे हे बोंबलाचे भजे तयार आहेत. मग वाट कसली बघतात, तुम्हीसुद्धा करून बघा. हे बोंबीलचे भजे खूप छान लागतात. जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा.